नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता दहावी गणित भाग एक, प्रकरण पहिले, दोन चलातील रेषीय समीकरणे यातील सरावसंच एक पॉईंट तीन आपण बघत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये त्यातील प्रश्न क्रमांक तीन यामधील उपप्रश्न चारपर्यंत आपण गणितं सोडवलेली आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण उरलेली दोन गणितं म्हणजे जी पाच आणि सहा हे दोन उपप्रश्न आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. हे बघा, आता हा पाचवा प्रश्न काय आहे तर चार एम अधिक सहा एन बरोबर चोपन्न आणि तीन एम अधिक दोन एन बरोबर अठ्ठावीस. मग आता हे आपण समीकरणांच्या स्वरूपात लिहून घेऊयात. चार एम अधिक सहा एन बरोबर चोपन्न हे झालं पहिलं समीकरण आणि तीन एम अधिक दोन एन अधिक बरोबर अठ्ठावीस हे झालं दुसरं समीकरण. मग आता ए वन ए टूच्या किमती काय आहेत तर चार आणि तीन, बी वन बी टूच्या सहा दोन आणि सी वन सी टूच्या चोपन्न आणि अठ्ठावीस. आता आपल्याला डीची किंमत काढायची आहे, तर त्यासाठी आपल्याला डीचा निश्चयक A one A two B one B two आणि घेतल्यानंतर त्याच्या किमती इथे लिहून घ्यायच्या आहेत चार तीन आणि सहा दोन. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की ए डी वजा बी सी या सूत्रानुसार आपल्याला यांचा तिरकस गुणाकार करून वजाबाकी करायची. म्हणून चार गुणिले दोन वजा सहा गुणिले तीन म्हणून आठ वजा अठरा म्हणून डी बरोबर वजा दहा हे आली डीची किंमत. आता त्याचप्रमाणे आपल्याला डी एक्सची किंमत काढायची आहे. त्याचे निश्चयक आहेत C one C two B one B two, त्यांच्या किमती इथे लिहून घ्यायच्या आणि ए डी वजा बी सी यानुसार आता आपल्याला त्यांचे गुणाकार करून वजाबाकी करायची. तर मग चोपन्न गुणिले दोन वजा सहा गुणिले अठ्ठावीस, चोपन्न गुणिले दोन एकशे आठ वजा अठ्ठावीस सख एकशे अडुसष्ट म्हणून डी म्हणून एकशे आठ वजा एकशे अडुसष्ट डी एक्स बरोबर वजा साठ म्हणून डी एक्स बरोबर किती किंमत येते वजा साठ. आता डी वाय बरोबर A one A two C one C two बरोबर चार तीन चोपन्न अठ्ठावीस म्हणून ए डी वजा बी सी चार गुणिले अठ्ठावीस वजा चोपन्न गुणिले तीन म्हणून एकशे बारा वजा एकशे बासष्ट आणि डी वाय बरोबर उत्तर येतं वजा पन्नास. आता आपल्याला D D one D D D X आणि डी वाय यांच्या किमती मिळालेल्या आहेत. याचा वापर करून क्रेमरच्या पद्धतीने आपण एक्स आणि वायच्या किमती मिळवूयात. म्हणून आता क्रेमरच्या पद्धतीनुसार बघा, एक्स बरोबर डी एक्स छेद डी बरोबर वजा साठ छेद दा वजा दहा बरोबर सहा म्हणून एक्स बरोबर दोन हे उत्तर सहा हे उत्तर आलं आणि वाय बरोबर डी वाय छेद डी बरोबर वजा पन्नास छेद वजा दहा बरोबर पाच म्हणून वाय बरोबर पाच हे उत्तर आलं. प्रश्नाची उकल आपल्याला काय मिळालेली आहे एम एन, आता एम एन काय तर प्रश्नामध्ये एम एन एम एनचा वापर केलेला आहे बघा चल म्हणून. मग एम एन म्हणजेच काय तर एक्स वाय हे चल आहेत आणि त्यांचं उत्तर काय येतं सहा आणि पाच. म्हणजे ही या प्रश्नाचं उत्तर झालं. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा. दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर दोन आणि एक्स वजा वाय छेद दोन बरोबर एक छेद दोन. आता यांना समीकरणाच्या स्वरूपात लिहून घेऊयात. दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर दोन समीकरण नंबर एक आणि एक्स वजा वाय छेद दोन बरोबर एक छेद दोन हे झालं समीकरण दोन. आता ए वन ए टूच्या किमती म्हणजे ए वन काय आहे दोन, ए टू आहे एक, बी वन आहे तीन, बी वाय बी टू बरोबर वजा वाय छेद दोन आणि सीची किंमत आहे सी वनची किंमत आहे दोन, सी टूची किंमत आहे एक छेद दोन. आता आपल्याला डी मिळवायचा आहे म्हणून त्याची निश्चयक बघा काय आहेत A one A two B one B two, त्यांच्या किमती दोन एक तीन आणि वजा एक छेद दोन. मग ए डी वजा बी सी सूत्रानुसार गुणाकार आणि वजाबाकी दोन गुणिले वजा एक छेद दोन वजा तीन गुणिले एक म्हणून तर इथे वजा एक वजा तीन का तर हा दोन आणि हा दोन यांचा भागाकार झाला आणि इथे राहतात किती वजा एक आणि वजा तीन गुणिले एक म्हणजे किती येतात तीन येतात आणि हे वजाचं चिन्ह इथे आणि या दोघांची जेव्हा बेरीज होते तेव्हा उत काय येतं वजा चार आणि डी बरोबर आपल्याला किती मिळालं वजा चार. आता डी एक्स बरोबर त्याचं निश्चयक आहे C one C two B one B two बरोबर दोन एक छेद दोन तीन वजा एक छेद दोन म्हणून दोन गुणिले ए डी वजा A D minus B C हे सूत्र. तर तुम्ही म्हणाल की सारखे सारखे ए डी वजा बी सी ए डी वजा बी सी हे सूत्र का वापरता, तर त्याचं कारण आहे की ते लक्षात राहण्यासाठी म्हणून हे असं बोलल्याने आणि लिहिल्याने लक्षात राहतं आणि आपल्याला गणित सोडवण्यासाठी त्याचा उपयोग होतो आणि गणितात आपल्याला चांगले मार्क मिळतात म्हणून हे सारखं म्हणायचं. आता दोन गुणिले वजा एक छेद दोन वजा तीन गुणिले एक छेद दोन बरोबर हे दोन आणि हे दोन यांचा काय झाला भागाकार, म्हणजे गेले ते एकमेकात, बे एक बे बे एक बे, राहतं काय वजा एक राहतं. आता हा वजा तीन म्हणजे आता तीन छेद दोन का आलं तर तीन गुणिले एक किती येतं तीन येतं आणि या छेदामध्ये दोन म्हणून आणि हे वजाचं चिन्ह म्हणून वजा तीन छेद दोन. मग आता यांचं जर दोन आणि एकाचा तिरकस गुणाकार, आता ह्याचं आपल्याला सरळ रूप द्यायचं आहे की नाही ह्याला, मग आता बे एक बे म्हणून किती आता हे वजाचं चिन्ह येणार एकच्या ह्याचं म्हणून इथे किती येतात? दोन येतात, वजा दोन आणि वजा तीन, आणि छेदात दोन परत तसेच राहतात. मग आता यांची बेरीज केली की उत्तर काय येतं? वजा पाच छेद दोन. म्हणून डी एक्स आपल्याला किती मिळाला? वजा पाच छेद दोन. आता डी वायची किंमत काढायची म्हणून त्याची त्याचं निश्चयक आहे A one A two C one C two दोन एक दोन एक छेद दोन तिरकस गुणाकार ए डी वजा बी सी दोन गुणिले एक छेद दोन वजा दोन गुणिले एक, म्हणून हे दोन हे दोन गेले, ह्यांचा भागाकार झाला बे एक बे बे एक बे, हा एक तसाच वजा दोन गुणिले एक किती येतं? दोन येतं. मग वजा दोनमधून एक गेल्यानंतर उत्तर किती येतं? वजा एक. म्हणून डी वाय किती मिळाला आपल्याला? वजा एक. आता या पद्धतीने आपल्याला डी, डी एक्स आणि डी वाय यांच्या किमती मिळालेल्या आहेत. आता या किमतींचा वापर करून क्रेमरच्या पद्धतीनुसार म्हणजे त्याच्या सूत्रानुसार आपल्याला एक्स आणि वायची किंमत काढायची आहे. चला तर मग बघूयात आता. म्हणून एक्स बरोबर डी एक्स छेद डी बरोबर वजा पाच छेद दोन भागिले चार बरोबर पाच छेद आठ. म्हणून एक्स बरोबर किती येतं? पाच छेद आठ. आता इथे हा मी एक छोटासा एक्स्ट्रा एक करून दाखवलेला आहे लक्षात यावं म्हणून की हे व वजा पाच छेद दोन छेद वजा चार हेचं पाच छेद आठ उत्तर कसं काय आलं? तर हे बघा, वजा पाच छेद दोन गुणिले आता वजा चारचा हा म्हणजे छेद आहे, तर ह्याच्यावरती अंशामध्ये एक घेतलेला आहे. म्हणजे जर इथे हे गुणाकार करून गेले, गुणाकार करून जर लिहिलं भागिलेच्या ऐवजी इथे जर गुणाकार करून लिहिलं तर मग काय येतं उत्तर? हा वजा पाच गुणिले एक किती येतो? वजा पाच. आणि हा वजा चार गुणिले दोन किती होतं? वजा आठ. मग आता हे दोन वजा चिन्ह काय होतात? जातात आणि पाच छेद आठ उत्तर राहतं. मग आता वाय बरोबर किती येतं? डी वाय छेद डी बरोबर वजा एक छेद वजा चार बरोबर एक छेद चार. वाय बरोबर किती? एक छेद चार. मग मग आता या प्रश्नाची उकल काय आलेली आहे? तर एक्स आणि तर उकल बरोबर एक्स वाय बरोबर पा एक्स किती आला? पाच छेद आठ आणि वाय आला एक छेद चार. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपला सराव संच एक पॉईंट तीन यामधील प्रश्न एक, दोन, तीन आणि तीन प्रश्नामधली सहाच्या सहाही उपप्रश्न आपण सोडवलेली आहेत. तर अशा पद्धतीने हा सराव संच एक पॉईंट तीन आपला पूर्ण झालेला आहे. आणि मला अशी आशा आहे की तुम्हाला ही सोडवलेलं आणि शिकवलेलं गणितं आवडली असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज इथंच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.